फक्त एकदा या पद्धतीने मेथीची भाजी बनवून बघा. ज्यांना आवडत नाही तेही कढाई चाटून पुसून खातील एवढी चविष्ट आणि झणझणीत अशी मेथीची भाजी. या ठिकाणी एक जोडी मेथीची भाजी निवडून ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली दोन ते तीन पाण्याने. आता कढाईमध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे. थोडेसे तळल्या गेले की आता मेथीची भाजी बनवत आहो म्हणजे त्याला लसूण थोडासा जास्तच घालायचा, म्हणून या ठिकाणी फोडणीलाही लसूण टाकलेला आहे. आता लसूण सोलून आणि त्याचे असे छोटे छोटे भाग केले, तेही लसूण जास्त काळा होऊन न देता हलकासा लसूण तळला की आपल्याला धुवून स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी ती पण यामध्ये टाकायची आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण आपल्याला याच्यातली मेथीची भाजी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून ही भाजी बनवायची आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे पण चवीला खूप छान. भाकरीसोबत तर एकदमच छान ही भाजी लागते. आता निवडलेली आणि स्वच्छ धुतलेली भाजी या फोडणीमध्ये टाकली. मेथीची भाजी सगळ्यात आधी आपण तेला मिठामध्ये छान अशी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. आता मेथीची भाजी आपल्याला तेला मिठात शिजवायची आहे म्हणून यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पालेभाज्यांना मीठ टाकताना अंदाज घेतच मीठ टाकायचं आहे. आता ही भाजी छान अशी शिजवून देऊ. आता वाटणासाठी इकडं मिरच्या घेतला, लसूण घेतला आणि शेंगदाणे भाजून घेतले. मी सगळं साहित्य लसूण, मिरच्या, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आता लसूण वाटणामध्येही एक कांडी लसूण घातलेला आहे. आता हे वाटण घालून घ्यायचं. वाटून घेतलं थोडंसं ओबडधोबड. आता त्यामध्ये ही त्याला मिठात शिजवलेली ती भाजी आहे तीही थोडीशी वाटायला टाकायची आहे. आपण जेवढी भाजी घेतली त्यातला शिजवलेला पाव हिस्सा भाजी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट केलेली आहे. फक्त एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा, एकदमच छान अशी चवीला लागते. आता ही जी वाटणाची पेस्ट आहे ती या तेला मिठात जो भाजीचा तीन हिस्सा भाग आहे तो यामध्ये टाकायचं. घट्ट पातळ अंदाजानुसार कोंबलेलं पाणी यामध्ये टाकायचं.
आणि भाजीला पुन्हा एकदा मसाला टाकलेला आहे म्हणून पुन्हा एकदा पाच मिनटं उकळून द्यायची आहे. आता ही मेथीची भाजी आहे ती शिजलेली आहे, जास्त शिजून देण्याची आवश्यकता नाही. उकळल्यानंतर या पद्धतीने आपली मेथीची भाजी झालेली आहे. आता आपण ताटातही वाढू. मस्त असं थंडीच्या दिवसामध्ये भाकरी आणि या पद्धतीची मेथीची भाजी खूपच छान चवीला लागते. त्यासोबत मुळा घेतलेला आहे कापून. फक्त एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा, कायम याच पद्धतीने भाजी बनवाल.